नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यातील शासकीय आश्रमशाळेत विद्यार्थ्यांना विषबाधा झाल्याने दवाखान्यात दाखल. पालघर जिल्ह्यातील अनेक शासकीय आश्रमशाळेत आज दिनांक सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी डहाणू व तलासरी तालुक्यात शासकीय आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना विषबाधा झाली अशी बातमी कळताच डहाणू विधानसभा आमदार विनोद निकोले साहेब यांनी तलासरी हॉस्पिटलमध्ये प्रत्यक्ष भेट देऊन विद्यार्थ्यांची विचारपूस केली व तसेच डहाणू आदिवासी विकास प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या डहाणू तालुक्यात कासा उपजिल्हा रुग्णालय रणकोल, महालक्ष्मी, नानेवली आदर्श शाळेतील बत्तीस मुला मुलींना दाखल करण्यात आले. तसेच तलासरी तालुक्यातील वरवाडा, गिरगाव, उधवा, वरखंडा आश्रम शाळेतील ही विद्यार्थी व विद्यार्थिनी नाही विषबाधा. वरखंडा अठ्ठेचाळीस, उधवा सात, गिरगाव सदतीस, वरवाडा नऊ विद्यार्थ्यांवर तलासरी ग्रामीण रुग्णालय तसेच उधवा प्राथमिक आरोग्य केंद्र, आमगाव प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार सुरू. आणखी काही विद्यार्थ्यांना त्रास उलटी, जुलाब, ताप येणे होत असल्याने विद्यार्थ्यांची तपासणी करून जोपर्यंत विद्यार्थीची तब्येत बरी होईपर्यंत काळजी घ्यावी असे डॉक्टर व प्रकल्प अधिकारींना आदेश देण्यात आले. यावेळी तलासरी उपसभापती नंदकुमार हाडळ व जिल्हा परिषद सदस्य अक्षय दवणेकर हे सुद्धा उपस्थित होते. ही विषबाधा जेवणातून झाली की इतर घटकाच्या माध्यमातून हे अजूनही अस्पष्ट आहे. मागील दुर्घटना ही कासा बुद्रुक येथे चिक्कीमधून झाल्याचे निष्पन्न झाले होते, परंतु त्याच्यावर दिखाव्याची कारवाई होऊन अजूनही त्याला अटक झाली नव्हती. आता बघूया ही कारवाई कोणावर होते असे विद्यार्थ्यांचे पालक वर्गमध्ये बोलले जात आहे. रिपोर्ट इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाची रिपोर्ट.